अमरावतीत पुन्हा एकदा काँग्रेस विरुद्ध भाजप असा जुना राजकीय वाद रंगला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन देशमुख आणि माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांच्या टीकेला आता राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांनी केवळ हर्षवर्धन देशमुखांचंच नाही तर सुनील देशमुखांचाही थेट सवाल केला आहे. अमरावतीच्या राजकारणात तापलेलं वातावरण आणखीच पेटणार असं दिसतंय.
प्रदेशाध्यक्षांनी म्हटलं की बेरोजगारीसाठी, शेतकऱ्यांसाठी जे हाल होत आहे त्यासाठी नोबेल पुरस्कार मोदीजींना द्यायला पाहिजे. डॉक्टर सुनील देशमुख म्हणतात की एकीकडे हा विषारी पक्ष आहे भाजपा.
सुनील देशमुख भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढले होते, भारतीय जनता पक्षाकडून आमदार झाले, नंतर ते भारतीय जनता पक्षाकडून लढल्यानंतर पराभूत झाले. तेव्हा त्यांना 5 वर्षापर्यंत विष कसं पचवता आलं? विषारी पक्ष आहे तर एवढे दिवसपर्यंत ते भारतीय जनता पक्षात का राहिले? सगळे स्वार्थानं पीडित झालेले हे लोक आहे. आणि खरं जर पाहिलं तर वाढदिवसाच्या दिवशी ही परंपरा आहे आपली की आपण सर्वांना शुभकामना देत असतो, परंतु ते सौजन्यसुद्धा यांना दाखवता येत नाही. प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं आहे आणि मोदीजींना शिव्या द्यायचं, मोदीजींबद्दल वाईट बोलायचं आणि आपली प्रसिद्धी मिळवायची, हेच काम सुनील देशमुख असो किंवा हर्षवर्धन सपकाळ असो. हर्षवर्धन सपकाळला माहीत आहे की त्याला कोणी विचारत नाही. मोदीजीबद्दल जर बोललं तर कमीत कमी वर्तमानपत्रात तरी छापलं जाईल आणि त्याच्यामुळं हे असे स्वस्त धंदे ते काँग्रेसवाले करतात आहे. बेरोजगारी निश्चित काँग्रेसवाल्यांची झालेली आहे, कारण का यांच्या परंपरेनं यांना जे सत्ता उपभोगायला भेटत होती, परंपरेनं यांचे कॉन्ट्रॅक्ट चालत होते, परंपरेनं मलिदा खात होते, ते मात्र मोदीजीनं बंद केलेलं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी खाल्लेलं आहे त्यांना त्यांनासुद्धा त्यांच्या पोटातून उलटं काढतात आहे आणि म्हणून ती जळजळ यांच्या मनामध्ये.
अमरावतीच्या राजकारणात काँग्रेस आणि भाजपला हा शब्दाचा सामना आता जोर धरत आहे. पुढे हर्षवर्धन देशमुख आणि डॉक्टर सुनील देशमुख यांची प्रतिक्रियेला कसा प्रतिवाद करतात आणि भाजपचे नेते यावर अजून काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.